साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वेसर्डे येथील दिनकरराव जाधव हायस्कूलमध्ये रक्षाबंधन कार्यक्रम, झाडांना राखी बांधून पर्यावरण रक्षणाचा दिला संदेश. वसंतदादा पाटील शिक्षण संस्थेच्या दिनकरराव जाधव हायस्कूल वेसर्डे येथे रक्षाबंधन कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक डी एस कल्याणकर हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रशालेचे सर्व विद्यार्थिनींनी शाळेतील मुलांना राख्या बांधल्या. मुलांनी देखील भेटवस्तू म्हणून रिबन्स वाटप केल्या. यावेळी बोलताना ज्येष्ठ शिक्षक ए आर चव्हाण म्हणाले, आधुनिक काळात मुली या अनेक क्षेत्रात पुढे गेलेल्या आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या भावांचे रक्षण करण्यासाठी त्या तयार असतील असं मत व्यक्त केलं. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक डी एस कल्याणकर यांनी रक्षाबंधन या सणाचे धार्मिक महत्त्व सांगितले. यावेळी कर्मचारी साताप्पा कांबळे यांनी बहीण भावाचे नाते कसे असावे याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शाळेचे विद्यार्थी राज शिंदे, केतन पाटील, अंकिता केळसकर, स्नेहल पाटील, राधिका कोटकर, वैष्णवी कोटकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी झाडांना राखी बांधून वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला. स्वागत व प्रास्ताविक आर एम खेतल यांनी केलं. सूत्रसंचालन प्राजक्ता देसाई यांनी केले, तर आभार संदीप कांबळे यांनी मानलं. या कार्यक्रमास ए आर चव्हाण, तृषाली पाटील, प्राजक्ता देसाई, संभाजी केळसकर, साताप्पा कांबळे, मधुकर बागडी, दिलीप पाटील व शाळेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सत्यजितराव जाधव, सचिव बाळासो कोटकर व सर्व संचालक यांचे विशेष सहकार्य लाभले. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, सोनाळी.